amravati मनपाने सुरू केलेल्या मोबाईल अॅपच्या लोकार्पणाचा कार्यक्रम झाला भव्य दिव्य. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या दूरदृष्टीतून एक नवा अध्याय सुरू, जिथे मोबाईल अॅपद्वारे नागरिकांच्या तक्रारींना मिळणार त्वरित प्रतिसाद.
बदलत्या काळानुसार amravati महापालिकेने आता डिजिटल युगात मोठी झेप घेतली आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक सचिन कलंत्रे यांच्या संकल्पनेतून आणि मनपाच्या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून एक अभिनव सेवा मोबाईल अॅप नागरिकांसाठी सुरू करण्यात आली आहे. या मोबाईल अॅपच्या लोकार्पण सोहळ्यात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. दैनिक वृत्त केसरी व प्रतिदिनचे संपादक जयराम आहुजा, चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष विनोद कलंत्री, सीपीडीएचे राज्य सचिव श्याम शर्मा यांच्या हस्ते आयुक्त सचिन कलंत्रे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मोबाईल ॲप व QR code सेवा सुरू करून मनपाने नागरी सुविधा अधिक सुलभ केल्या आहेत. या ॲपमुळे नागरिकांना आता घरबसल्या तक्रार नोंदविता येणार, तिची स्थिती तपासता येणार आणि इतर शासकीय सेवा देखील एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमात अशा ॲपची गरज, वापर आणि प्रशिक्षण यावरही भर देण्यात आला आहे. अंजली पांडे यांनी विशेष निवेदन सादर करत झोन 2 व 3 मधील प्रभागातील नागरिकांना सुलभ प्रशिक्षण देण्याची मागणी केली आहे. या भव्य कार्यक्रमात आशादीप फाउंडेशन आणि शौर्य रुद्राक्ष ढोल पथकाने सजवलेला विशेष फोटो केक या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरला. MH 27 ATS groups, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, महिला प्रतिनिधी आणि नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत आयुक्त सचिन कलंत्रे यांचे अभिनंदन केलेत.
स्मार्ट सिटीच्या दिशेने amravatiचा प्रवास आता अधिक वेगवान झाला आहे. मोबाईल ॲप, QR code सारख्या नव्या तंत्रज्ञानाचा वापर सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरिता आयुक्त सचिन कलंत्रे यांचा पुढाकार हा एक आधुनिक आणि लोकाभिमुख प्रशासनाचा उत्तम उदाहरण आहे. आता हाती मोबाईल आणि मनात जागरूकता असेल तर प्रत्येक अमरावतीकर नागरिक शहर विकासात आपले योगदान देऊ शकेल.